नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
राज्यात सर्वात लोकप्रिय ठरलेले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर 25 एप्रिलपासून ते 30 एप्रिलपर्यंत अक्षय तृतीयाला महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. विशेष म्हणजे यंदा लाभार्थ्यांची संख्या घटणार की वाढणार असा प्रश्न होत असतानाच आता एप्रिलचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात महिला बाल कल्याण मंत्री aditi tatkare यांनी माहिती दिली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारच्या वतीने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली होती. मात्र निवडणुकीच्या काळात महिलांना 2100 रुपये या योजनेच्या माध्यमातून देण्याचे आश्वासन महायुतीकडून अद्याप पूर्ण करण्यात आलेले नाही. असे असले तरी दरमहा 1500 रुपयाचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.